महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात कुख्यात गुंडाचं मध्यरात्री दगडानं ठेचून खून करण्यात आलाय. या खुनाच्या घटनेनं पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. रामटेकडी परिसरात असलेल्या वंदे मातरम चौकामध्ये मध्यरात्री ही हत्या झाली आहे. राजू शिवशरण असं गुंडाचं नाव आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसात घटनेची नोंद झाली असून 5 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. अधिक तपास केला जात असून हत्येचं कारण शोधलं जात आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की राजू शिवशरण हा रामटेकडी परिसरात गुंडगिरी करत होता. रामटेकडी परिसरातच टोळक्यांकडून वंदे मातरम चौकात राजूची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी 5 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. शिवशरणचा पाठलाग करून खून करण्यात आलाय. राजू शिवशरणवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. 2022 ते 23 या कालावधीत तो तडीपार होता. आता पुण्यात टोळक्यानं हत्या केली असून पुन्हा गँगवॉरचा भडका उडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान राजू शिवशरणची हत्या का झाली याचा उलगडा झालेला नाही. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.